नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Krushnasakhi Kalakusar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही हे बघतच असाल, एक सुंदर असं wall hanging आहे फुलांचं आणि तुम्हाला सुद्धा हे खूप आवडलं असेल. तर हेच wall hanging बनवायला आपण आज शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये हे अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते शिकवलं आहे. तुम्हीसुद्धा यात वेगवेगळे रंग वापरून किंवा एकाच रंगा वापरून हे wall hanging तयार करू शकता, कारमध्ये लावू शकता किंवा याचं toran पण बनवू शकता किंवा साईड डोअर साईडला माळा लावतो तर तिथेसुद्धा आणखीन वाढवून लावू शकता. त्याचे असे खूप सारे यूज आहे आणि खूप सुंदर दिसते. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि बनवायला शिका. तसेच हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा. सर्वप्रथम फूल बनवूया. त्यासाठी ग्रीन कलरचा धागा घ्यायचा आहे. एक सिंग मॅजिक सर्कल बनवायचा आहे. त्यानंतर एक दोन तीन चेन करायच्या आणि या सर्कलमध्ये डबल क्रोशा करायचा. ह्या तीन चेन म्हणजे एक डबल क्रोशा आणि आता हा एक डबल क्रोशा झा केला तर दोन झाले, तीन, असे आपल्याला टोटल फोर्टीन डबल crochet करून घ्यायचे आहे, म्हणजे चौदा डबल crochet करून घ्यायचे आहे. तर हे झाल्यावर दाखवते मी. सर्कलमध्ये चौदा डबल crochet करून घेऊ. हे बघा, हे फोर्टीन डबल crochet झाले. आता थर्ड चेनमध्ये सी स्लिप स्टिच करायचं आहे आणि हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. त्यानंतर एक चेन करून धागा कापून घेऊ. हा फुलाच्या मागचा भाग झाला. आता फुलाचा पाकळ्यांचा भाग बनवायचा आहे, तर त्यासाठी हा पिवळा कलर घेत आहे, लेमन येलो. इथे एक स्लिप not करून घ्यायची आहे. त्यानंतर कोणत्याही एका गॅपमध्ये हा धागा जोडून घ्यायचा आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे की गॅपमध्ये धागा जोडायचा आहे, दोन डबल क्रोशाच्या मधातल्या गॅपमध्ये. नेहमी आपण इथे जोडतो वरच्या स्टिचमध्ये, पण इथे गॅपमध्ये जोडायचं आहे. म्हणजे काय होईल, जसं फुलाला असं असते पाकळ्या तसा दिस डिझाईन दिसेल, त्यासाठी आपण हे मधात जोडत आहे. तर इथे तीन चेन करायच्या, नंतर पुढच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशिया, त्यानंतरच्या पुढच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशिया, असे हे जे चौदा ड गॅ डबल क्रोशिया त्याच्या मधातल्या गॅपमध्ये एक एक डबल क्रोशिया करून घ्यायचा आहे. कुठेही चेन करायची नाही आहे. तर असं पूर्ण राऊंड झाल्यावर दाखवते. असे आपले हे चौदा डबल crochet करून झाले आहे. इथे सुद्धा मग थर्ड चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून हा राऊंड कंप्लीट करायचा आणि इथे मग नेक्स्ट राऊंडसाठी सुरुवात करायची आहे. नेक्स्ट राऊंडसाठी सुरुवात करताना पहिले एक स्लिप स्टिच करायचा नेक्स्ट चेनमध्ये, म्हणजे ह्या नेक्स्ट गॅपमध्ये, म्हणजे आपला धागा ह्या दोन डबल क्रोशियाच्या बरोबर मधात येईल. हे बघा, आता मधात आला. आता पुढचं राऊंड चालू करायचा, तर त्यासाठी तीन चेन करायच्या. या राऊंडमध्ये पण प्रत्येक एका गॅपमध्ये एक डबल क्रोशिया करायचा आहे. नेक्स्ट गॅपमध्ये सुद्धा एक डबल क्रोशिया. तर या राऊंडमध्ये पण चौदाच डबल crochet तयार होतील. हे सुद्धा पूर्ण झाल्यावर दाखवते हा राऊंड. या राऊंडमध्ये पण पूर्ण फोर्टीन डबल crochet झाले आहेत. तर इथे सुद्धा थर्ड चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं. आता याचा नेक्स्ट राऊंड कसा करायचा ते बघूया. यासाठी पण नेक्स्ट राऊंडसाठी पण इथे मधात एक स्लिप स्टिच करून मधात हुक आणायचा आहे. इथे तीन चेन करायच्या आणि याच गॅपमध्ये आणखी एक डबल क्रोशिया करायचा. पुढच्या गॅपमध्ये दोन डबल crochet, या राऊंडमध्ये काय करायचं आहे की प्रत्येक एका गॅपमध्ये दोन डबल crochet करायचे आहे. याच्या अगोदरच्या राऊंडमध्ये आपण एक एकच डबल क्रोशा केला आहे, पण या राऊंडमध्ये प्रत्येक गॅपमध्ये दोन डबल crochet करायचे आहेत. तर या राऊंडमध्ये मग एकूण ट्वेंटी एट डबल crochet तयार होतील. तर अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करून घेऊ, झाल्यावर दाखवते मी. अशा प्रकारे ट्वेंटी एट डबल crochet करून झाले आहेत. हा राऊंड क्लोज करण्यासाठी सुद्धा इथे थर्ड चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता पाकळ्या करायच्या आहेत, म्हणजे अगदी अशा गोल दिसतात, ह्या अशा पाकळ्या करायच्या आहेत. तर त्या कशा करायच्या ते पाहू आता. इथे स्लिप स्टिचने जोडून घेतल्यानंतर दोन डबल crochet स्किप करायचे आणि नेक्स्ट गॅपमध्ये एक डबल क्रोशा करायचा. त्याच गॅपमध्ये परत दुसरा, असे टोटल फाईव्ह डबल crochet करून घ्यायचे आहेत सेम गॅपमध्ये. तीन झाले, चार, पाच. पाच झाल्यानंतर परत नेक्स्ट टू डबल crochet सोडायचे आणि दोन डबल क्रोशेच्या नंतरच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करायचं. परत दोन डबल crochet सोडायचे, पुढच्या गॅपमध्ये पाच डबल crochet करायचे सेम गॅपमध्ये. एक झाला, दोन, तीन, असे पाच करायचे, चार, पाच. परत दोन सोडायचे आणि नेक्स्ट गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं. असे करत आपल्याला ह्या पूर्ण पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या सगळ्या पाकळ्या करून झाल्या. तिथे टोटल सेवन पेटल्स तयार होईल आणि शेवटी स्लिप स्टिचने जोडून एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. असे हे फूल तयार झाले आहे. नंतर हा धागा असा आतमध्ये हुकनी ओढायचा. तर अशा आपल्याला पाच फुले बनवून घ्यायची आहेत.
आता याचे मिळून wall hanging कसे बनवायचे ते बघू. त्यासाठी एक हिरवा रंग घ्यायचा. तर आपण पहिले पाने बनवू, त्यासाठी एक स्लिप not करून घ्यायची. अठरा चेन्स करायच्या, तीन चार पाच अशा अठरा चेन्स करून घेऊ. हे अठरा चेन्स झाल्यानंतर आता मागच्या फर्स्ट चेनमध्ये एक सिंगल crochet करायचा, त्याच्या आधीच्या चेनमध्ये एक हाफ डबल crochet करायचा, नंतर त्याच्या अगोदरच्या चेनमध्ये एक डबल crochet, असे परत प्रत्येक एका स्टिचमध्ये एक डबल crochet करायचे चार वेळा. दोन झाले, तीन, चार, म्हणजे टोटल डबल crochet पाच झाले. त्यानंतर परत एक हाफ डबल crochet नेक्स्ट स्टिचमध्ये, नंतर त्या पुढे एक सिंगल crochet, पुन्हा पुढे एक सिंगल crochet करायचा आणि इकडे जसा क्रमाने केला आहे त्याच क्रमाने पुढे करायचं. हे दुसऱ्या पानाचं आहे. एक हाफ डबल crochet, नंतर पाच डबल crochet, एक, दोन, तीन, चार, पाच, त्यानंतर एक हाफ डबल crochet नेक्स्ट स्टिचमध्ये, नेक्स्ट स्टिचमध्ये एक सिंगल crochet. माझा इथे धागा संपला आहे, त्यामुळे मी दुसरा धागा जोडून घेतला.
एक सिंगल crochet झाल्यानंतर इथे एक दोन चेन करायच्या आणि आता या पानाच्या या साईडला वर्क करायचं आहे. सगळ्यात पहिले एक सिंगल क्रोशिया, नंतरच्या स्टिचमध्ये हाफ डबल क्रोशिया, नंतर फाईव्ह स्टिचेसमध्ये एक एक डबल crochet. सेम या साईडला जसं केलं आहे तसंच करत आहोत. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. त्यानंतर नेक्स्ट स्टिचमध्ये एक हाफ डबल क्रोशिया करून घेऊ आणि नेक्स्ट स्टिचमध्ये एक सिंगल crochet. आता हे एक पान पूर्ण झालं, तसंच हे पण पान पूर्ण करून घ्यायचं आहे. इथे जसं एक अर्धा भाग केला आहे तसंच इथे एक सिंगल क्रोशिया, एक हाफ डबल क्रोशिया, आता पाच डबल crochet, एक, दोन, तीन, चार, पाच, नंतर एक सिंग हाफ डबल क्रोशिया, त्यानंतर एक सिंगल crochet, त्यानंतर एक स्लिप स्टिच करायचा शेवटी आणि एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. असे आपले दोन पानं तयार झाले.
हे जे एक्स्ट्रा धागे होते ते मागे ओढून कापून घेतले. आता हे आपल्याला फुलं याच्यात ओवायचे आहेत दांडीमध्ये. त्यासाठी ह्या फुलामध्ये काढून घ्यायचा धागा, हे बघा मागून घ्यायचा आणि आतमध्ये हुक टाकून हा धागा खाली ओढून घ्यायचा या फुलातून. त्यानंतर इथे एक पफ स्टिच करायचा, स्लिप स्टिच करून. त्यासाठी एक किंवा दोन चेन करायच्या आणि इथे फर्स्ट चेनमध्ये पफ स्टिच करायचा. दोन, तीन, चार. आता परत चेन्स करायच्या. ह्या टोटल थर्टी चेन्स करून घ्यायच्या. दोन, तीन, तीस चेन्स झाले आहे. हुक काढून घ्यायची, हा लूप असाच ठेवायचा आणि हे वर ओढायचं पूर्ण साखळी. हे इथे अडकेल फुल असं पफ स्टिचला. त्यानंतर आता आपल्याला दुसरं फूल याच्यात टाकायचं आहे, तर त्यासाठी परत हे असं धागा यात ओढून घ्यायचा आतमध्ये आणि आता इथे पफ स्टिच करायचा. या साईडला एका फुलासाठी केला, आता या साईडला ह्या फुलासाठी करायचा, जेणेकरून ते फूल तिथे थांबून राहील. एक, दोन विडे झाले, तीन, चार आणि हे सगळं याच्यातून काढून घ्यायचं. इथे एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. इथे फक्त अडकवण्यासाठी आपल्याला हा पफ स्टिच करायचा आहे, त्यामुळे त्याला असं जास्त फिनिशिंग नसलं तरी चालते, कारण ते फुलाच्या आतमध्येच राहणार आहे.
हे बघा, असा अशी ही पेअर तयार झाली. अशीच आपल्याला आणखी एक पेअर तयार करून घ्यायची आहे या दोन फुलांची. हे फूल यामध्ये टाकल्यानंतर, इथे पफ स्टिचमध्ये टाकल्यानंतर परत इथे एक पफ स्टिच करू शकतो, म्हणजे ते फुलाच्या मागचा असा गोल देठ असतो तो दिसेल. तर त्यासाठी दोन चेन करून घ्यायच्या आणि मागच्या एका चेनमध्ये इथे तसाच पफ स्टिच करायचा. हा क असे न करता सिम्पली राहू देऊ शकतो किंवा असं पफ स्टिच करून देठसुद्धा तयार करू शकतो, तुमच्या इच्छेवर आहे. पण कसा करायचा ते दाखवून देते. इथे असे चार किंवा पाच विडे घेऊन पफ स्टिच करायचा. हे फूल इथे मोठं जात असल्यामुळे थोडा पकडायला त्रास, पण तरी ते व्यवस्थित होऊन जाते. पफ स्टिच झाल्यानंतर मग इथे थर्टी चेन्स करायच्या. नंतरच्या फुलाला पण असाच पफ स्टिच करायसाठी करायचा आहे. त्यासाठी आधी ह्या फुल फुलामध्ये हे टाकून घ्यायचा दोरा आणि नंतर इथे आपल्याला पहिले पफ स्टिच करावं लागेल एक, कारण आपल्याला याला वरून पण पफ स्टिच करायचं आहे ना, तर तो अगोदरच करावा लागेल. दोन तीन चार पाच, वरचा पफ स्टिच मी पाच विड्यांचा करते आणि हे झाल्यानंतर मग या फुलामध्ये ओढायचा हा धागा, थोडा हुक काढून घ्यायची, हा लोप खाली ओढायचा आणि हा दोरासुद्धा ओढायचा.
हे बघा, हा आपला लूप आणि हा दोरा ज्याच्यावर आपण काम करत आहे तो. तर इथे नंतरच्या एक दोन स्टिच चेन्स करायच्या आणि इथे सुद्धा पफ स्टिच करायचं आहे फुल अडकण्यासाठी. इथचा पफ स्टिच कम कमी वेळांचा केला तरी चालेल, कारण हा दिसणार नाही आहे, हा फुलाच्या आतमध्ये राहणार आहे. तर मी इथे दोन तीनच वेळे घेते आणि हा असा ओढून घेते. त्यानंतर इथे एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा. तर या फुलामध्ये काय झालं आहे हे बघा, असा इथे मागे देठ आला आहे बघा दोन्ही फुलांमध्ये. तर आणि या फुलामध्ये आपण सिंपल ठेवलं, तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. अशा दोन पेअर्स झाल्या आहेत. अशा दोन पेअर्स तयार झाल्यानंतर हे एक फूल जोडायचं आहे मधात, तर त्यासाठी परत याला पण असं पहिले हे दोरा घ्यायचा आतमध्ये आणि याला सुद्धा खाली पफ स्टिच करायचं, जेणेकरून हे फूल इथे अडेल. तर एक स्लिप not करून घ्यायची, एक दोन एक किंवा दोन चेन करायच्या आणि इथे पफ स्टिच तयार करायचं. दोन तीन वेळ्यांचं पफ स्टिच करून घेऊ. पफ स्टिच झाल्यानंतर ही हुक काढून घ्यायची आणि यानंतर आता एक पफ स्टिच वर पण करायचा आहे. तर त्यासाठी परत हा जो वेढा आहे तो थोडासा वर ओढायचा आणि हा आपला वर्किंगवाला थ्रेड, हे दोन्ही वर ओढले की इथे नंतर एक दोन चेन करायच्या, फक्त एकच करू. आणि त्याच्या आधीच्या चेनमध्ये हा छोटा झाला पफ स्टिच, त्यामुळे तो निघाला, थोडा मोठा करू. किंवा हा जो आपला मॅजिक सर्कल होता तो चांगला बंद नव्हता झाला, तिथे थोडा होल राहिलं होतं त्यामुळे ते निघाला. तर मॅजिक सर्कलसुद्धा चांगला बंद कर झाला आहे का याकडे लक्ष ठेवायचं आणि थोडा पफ स्टिच मोठाच घ्यायचा, म्हणजे चार तरी वेड्यांचा घ्यायचा. तर इथे परत एक पफ स्टिच घ्यायचा देठाच्या भागासाठी चार वेड्यांचा. आणि त्यानंतर आता इथे आपण तीस चेन्स घेतल्या होत्या, इथे आपल्याला जास्त घ्यायचे आहे कारण त्याला आपल्याला हे दोन पेअर्स लावावे लागेल. इथे आपण तीस चेन्स करून घेतल्या. त्यानंतर ही जी एक पेअर आहे तिच्या सेंटरमध्ये जोडून घ्यायचं. त्यासाठी हे या हुकच्या वर ठेवायचं, हुकच्या वर आणि धागे धाग्याच्या वर आणि हुकच्या खाली असं ठेवायचं. नंतर हा धागा असा ओढून चेन बनवायची, तर हा इथे अटॅच होतो. परत मग चेन्स करायच्या, कारण आता यानंतर दुसरी पेअर जोडायची आहे. या हे जोडल्यानंतर वीस चेन्स घ्यायच्या आणि परत ही पेअर जोडायची, तशीच हुकच्या खाली आणि या धाग्याच्या वर ठेवायचं आणि नंतर एक चेन करायची. आता इथे आपल्याला पाने जोडायची आहे. दोन चेन्स करायच्या आणि त्यानंतर हे सुद्धा पान असेच हुकच्या वर आणि हुकच्या खाली आणि धाग्याच्या वर ठेवायचे आणि इथे अशी चेन करायची. परत इथे एक चेन करायच्या, एक दोन, जेवढं तुम्हाला लांब ठे करायचं अजून तितकं, आणि नंतर मग ही कापून घ्यायची, कारण आता मला याची लेंथ एवढीच ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा आपला wall hanging तयार झाला. हे बघा, अशा प्रकारे हे सगळे जोडून झाल्यावर आपला तयार झाला आहे. खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही यामध्ये वेगळे रंगसुद्धा मिक्स करू शकता दोन फुलांसाठी, केश अबोली वगैरे असा, किंवा एकाच कलरचे पण करू शकता. तर तुम्हाला हे एक वॉल हँगिंगचा पॅटर्न कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. माझ्या चॅनलवर Krushnasakhi Kalakusar या चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशाच वेगवेगळ्या डिझाईन्स, crochetचे पॅटर्न्स मी अपलोड करत असते, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हीसुद्धा अशाच वेगवेगळ्या वस्तू बनवायला शिक.